काल जो गेवराईमध्ये माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आणि कुठंतरी झुंडशाहीला बळ देणारा हल्ला आहे. एखाद्या जातीचं प्रतिनिधित्व करत असणारा व्यक्ती त्याचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न होत असेल तर हे राज्य सरकारचं अपयश म्हणावं लागेल. आणि खरं तर आणि ज्या हाके तिथून जात असताना त्यांच्यावरच हल्ला होऊन त्यांच्यावरच जर कारवाई होत असेल, सुमोटो अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्या सोबत असणाऱ्या सहकार्यावर कारवाई झाली, परंतु गेल्या 2 वर्षापासून या राज्यामध्ये दहशत निर्माण करणारा पाचवी नापास आंदोलक जो छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम त्याच्या झुंडशाहीने केलं आणि मायक्रो ओबीसीला दडपणाखाली आणून अतिशय भयभीत केलं, ज्यावर SIT सुद्धा लागली होती, ते SITचं राज्य सरकारने काय केलंय? आणि राज्य सरकार जर झुंडशाहीला बळी पडून अशा गुंडावर गुन्हे दाखल करत नसल आणि लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या व्यक्तीवर जर कोणी हल्ला करत असेल आणि त्याच माणसावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि हे राज्यासाठी देशासाठी घातक आहे. खरं तर आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानुसार लोकशाही पाळणारे लोक आहोत, परंतु या राज्यामध्ये आमच्यासारखे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून आमच्या कुठल्याही मागण्याकडं या राज्य सरकारचं लक्ष नाही आणि जे कोणी जर गुंडगिरी आणि दादागिरी करत असणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडून हे राज्य सरकार अध्यादेशवर अध्यादेश काढत चाललंय, याचा प्रथम आम्ही निषेध करतोय. गेल्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सुद्धा अतिशय जे अध्यादेश काढता येत नाहीत ते अध्यादेश जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून अध्यादेश काढले. खरं तर जरांगेची झुंडशाही आणि स्वतःची गद्दारी झाकवण्यासाठी एकनाथ शिंदेने हे उचललेलं पाऊल आहे, मराठा समाजाला जवळ करण्यासाठी उचललेलं पाऊल आहे. परंतु कुठलाही मुख्यमंत्री एका जातीचा नसतोय. तुम्ही एक समाज जवळ करण्याच्या नादात छोट्या छोट्या जाती संपवण्याचं काम केलंय. आज ज्या घटकामध्ये आज ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण असतं, आज ते आरक्षण बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत संपुष्टात आलेलं आहे. कारण 58 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र, ज्यामध्ये माझ्या मते लाख ते 2 लाख ओरिजिनल असतील, नाहीतर 55 ते 56 लाख प्रमाणपत्र हे हाताने खाडाखोड करून सरकारच्या दबावापोटी, एकनाथ शिंदेच्या दबावापोटी आणि या अधिकाऱ्यांनी तात्काळ असे रातोरात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये काही आता काही प्रमाणात व्हॅलिड व्हायला सुरुवात झाली आणि आता नक्कीच हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे लोक घुसखोरी करून ओबीसींच्या, मायक्रो ओबीसींना ज्यांना ग्रामपंचायत सदस्य होता येतं, एखाद्या गावामध्ये एखादं घर ओबीसीचं असतं, त्या तिथं एखाद्या वेळेस ओबीसीला जर ग्रामपंचायत सरपंच पदाची जागा जर सुटली तर तिथं एखादा मायक्रो ओबीसी सरपंच होतो. आता त्या मायक्रो ओबीसीला सरपंच होता येणार नाही, ग्रामपंचायत सदस्य होणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदे आणि जरांगेने छोट्या छोट्या जातीला संपवण्याचं काम केलंय, ते अतिशय वेदनादायी आणि चुकीचं आहे. राज्यामध्ये अनेक लोकांना मारहाण करण्यात आली, बीड जाळण्यात आलं, त्यावर किती लोकांवर गुन्हे दाखल झाले, परंतु अद्याप कुणालाही अटक करण्यात आली. 307 सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यामध्ये शेकडो तरुणावर दाखल केलेले असताना सुद्धा एकालाही अटक करण्याचं धाडस या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळे या राज्य सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि आज तर जरांगेसारखा माणूस जे ओबीसीचं थोडंफार राहिलेलं आरक्षण संपवण्यासाठी आणि सरकारला दबाव टाकून आपल्याला जे मिळणारच नाही ते मिळवून घेण्यासाठी मुंबईला जाण्याची वल्गना करतोय. खरं तर जरांगेला गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. गरिबांच्या मुलांना शिक्षणात आणि नोकरीच्या आरक्षणाशी जरांगेला काही घेणं देणं नाही. जरांगेला जर गरीब मराठ्यांचं पडलं असतं तर जरांगेने मागे EWS सारखं चांगलं आरक्षण राज्य सरकारनं दिलं होतं, केंद्र सरकारने दिलं होतं. जरांगेच्या हट्टापायी EWS गेलं. अगदी आज EWSचा कट ऑफ काय MBBS मधला आणि OBC मधला काय याची तफावत सुद्धा सुज्ञ मराठ्यांनी बघितली पाहिजे. खरं तर जरांगे हे गरीब मराठ्यांना फसवतात. कालच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या संदर्भात एक पोस्ट केली आहे, त्यामध्ये सविस्तर सांगितलंय, जरांगे गरीब मराठ्यांसाठी लढत नाहीत, जरांगे प्रस्थापित मराठ्यांसाठी लढतात. गरिबांना गोड बोलून फसवायचं, आपल्या आंदोलनात आणायचं आणि मोठ्या प्रस्थापितांना पाठिंबे देण्याचं काम करायचं. लोकसभेला जरांगेने तेच केलंय. लोकसभेला जरांगे प्रस्थापित शरद पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या अनेक लोकसभा सदस्यांना त्यांनी पाठिंबा देण्याचं काम केलं आणि प्रस्थापित मराठ्यांना निवडून आणण्यासाठी काम केलं. जो जरांगे म्हणतो मुस्लिम आमचा भाऊ आहे, जो जरांगे म्हणतो दलित आमचा भाऊ आहे, त्या जरांगेला माझा प्रश्न आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अकोल्यामधून उभा होते, श्रद्धेय आनंदराज आंबेडकर सुद्धा अमरावतीमधून उभा होते आणि मुस्लिम समाजाचे नेते इम्तियाज जलील संभाजीनगरमधून उभा होते. तुम्ही फक्त आपलं म्हणायचं, दिशाभूल करायची आणि आपल्या लोकांचा पाठिंबा घ्यायचा. परंतु ज्यावेळेस दलितांना पाठिंबा द्यायचा वेळ होतो त्यावेळेस जरांगे, त्यावेळेस त्याला जात दिसते. ज्यावेळेस मुस्लिमांना पाठिंबा द्यायचा त्यावेळेस जात दिसते आणि फक्त आपल्या आरक्षणाच्या चुकीच्या आरक्षण मागणीच्या लढ्यामध्ये गर्दी करण्यासाठी दलितांना फसवण्याचं काम जरांगेने सुरू केलंय, मुस्लिमांना फसवण्याचं काम जरांगेने केलंय. माझं मुस्लिम आणि दलित बांधवांना विनंती, या बिनडोक असणाऱ्या जरांगेच्या नादी लागून आपलं वाटोळ करून घेऊ नये.